आणि बायोलॉजीवरती काही इम्पॉर्टंट क्वेश्चनचा जो होता पार्ट 1. आजचा आहे पार्ट 2. 16 तारखेला तुमचा फिजिक्सचा पेपर आहे, राईट? 12th board बायोलॉजीचा. सो आज आपण नेक्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत, जे ऑलरेडी लास्ट लेक्चरमध्ये तुम्ही बघितलेत, लास्ट लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेत, त्याचा नेक्स्ट पार्ट किंवा जे रिपीटेड क्वेश्चन्स आहेत त्याचा आपण आजच्या याच्यामध्ये स्टडी करणार आहोत. सो फर्स्ट थिंग, जे स्टुडंट नवीन जॉईन होत आहे अशा रेग्युलर अपडेटसाठी पहिलं पेजला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ तुमच्या 12च्या सर्व मित्रांना शेअर करा. तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये कुणी जर 12चे स्टुडंट असतील तर त्यांच्यापर्यंत लगेच या लाईव्हची लिंक पोहोचवा. ओके, सो जर गाईज तुम्हाला अजून पण आपल्याबद्दल किंवा अजून इम्पॉर्टंट नोट्स अदर सब्जेक्टच्या बी हव्या असतील तर एकदा जाऊन फक्त YD बाबा म्हणून आपलं इंस्टाग्राम पेज आहे, इंस्टाग्राम पेजला जा, पेजला व्हिजिट करा, तिथेसुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स अवेलेबल आहेत. सो गाईज, जास्त वेळ न करता, जास्त उशीर न करता आपण स्टार्ट करूयात आपल्या फर्स्ट टॉपिकला. सो जे कोणी जॉईन होतं आहे, कुणाच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही जॉईन राहा, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता. आपलं सेशन फक्त इम्पॉर्टंट नोट्स किंवा इम्पॉर्टंट क्वेश्चन्सवरती होणार आहे. सो फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे मी तुम्हाला 30-30 इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगत आहेत, ते क्वेश्चन तुम्ही नोट करून घ्या. जे क्वेश्चन जास्त रिपीटेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला विचारले जातात, ज्या क्वेश्चनचा जरी तुम्ही स्टडी केला तरी देखील तुम्ही एक्झाममध्ये चांगल्या पद्धतीने स्कोरिंग करू शकता किंवा ज्या स्टुडंटचे पास होण्याचेही वांदे आहेत ते विद्यार्थीसुद्धा इझिली फिजिक्समध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये पास होऊ शकतात. सो गाईज, जास्त उशीर न करता स्टार्ट करूयात आपल्या फर्स्ट क्वेश्चनला. सो पहिला क्वेश्चन आहे state Coulomb's law and write its formula. Coulomb's law तुम्हाला करणं गरजेचं आहे, त्याचा फॉर्म्युला तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे define electric field and electric field intensity. ह्या दोन्हींच्या डेफिनेशन किंवा डेफिनेशनच्या व्यतिरिक्त तुम्हाला याचा डिफरन्ससुद्धा विचारला जाऊ शकतो. ओके गाईज, सो मी जे तुम्हाला क्वेश्चन सांगत आहेत ना, ट्राय करा ते क्वेश्चन लगेच कुठेतरी नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते एक्झामसाठी उपयोगी पडतील. अगदी फक्त 3 ते 4 दिवसच राहिलेले आहेत तुमच्या फिजिक्सच्या पेपरसाठी. आज I think आहे 11 और 12 समथिंग, 11 तारीख आहे, राईट? 16 तारखेला तुमचा फिजिक्सचा पेपर आहे, बरोबर? सो तुम्हाला हे खूप महत्त्वाचे आणि उपयोगी पडणार आहेत. Okay guys, so first question होता आपला Coulomb's law. Okay, Coulomb's law and write its formula. So मग कुलम्स लॉ तुम्हाला काय लिहिणं गरजेचं आहे? कुलम्स लॉ काय स्टेट करतो? It state that force between two charges is directly proportional to product of charges and inversely proportional to square of distance between them. हा झाला कुलम्स लॉ, स्टेट करणं गरजेचं आहे, प्लस त्याचं equation F is equal to K Q1 divided Q1 into Q2 divided by R raise to 2.
सो त्याचा फॉर्म्युला पण तुम्हाला तिथे लिहिणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमचा इलेक्ट्रिक फील्ड अँड इंटेन्सिटी. कदाचित डिफरन्स किंवा डेफिनेशन तुम्हाला विचारले जातात. Electric field is a region around a charge where force is experience and electric field intensity काय आहे? Force per unit positive charge, E is equal to F by Q. Okay, next question तुम्हाला काय करणं गरजेचं आहे? Electric potential. मित्रांनो लक्षात घ्या, याच्यावरती डिटेल प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारले जातात, पण ॲटलिस्ट तुम्हाला जर पास व्हायचं आहे ना तर याचे डेफिनेशन करून जा, फॉर्म्युलेज करून जा आणि डायग्राम्स करून जा. तुम्हाला कोणताही क्वेश्चन आला आणि कशाही टाईपचा क्वेश्चन असेल तर तिथे तुम्ही डेफिनेशन विथ डायग्राम लिहून सुद्धा तुम्ही इझिली पास होऊ शकता. इलेक्ट्रिक पोटेन्शियलमध्ये काय लिहिणं गरजेचं आहे? Electric potential at a point is a work done in bringing unit positive charge from infinity, बरोबर. V is equal to KQ divided by R. Capacitance, capacitance काय? Capacitance is a ability to store charge, C is equal to Q by V. आणि पॅरलल प्लेट कॅपॅसिटर, त्याचा फॉर्म्युला तुमचं तिथं लिहिणं गरजेचं आहे. नेक्स्ट काय? Ohm's law. मित्रांनो ओहम्स लॉ आणि किर्चॉफ्स लॉ बिलकुलसुद्धा स्किप करू नका, 100% करूनच जा. ओहम्स लॉ काय आहे? At constant temperature current is directly proportional to voltage, V is equal to IR. Formula, definition, diagram करणं गरजेचं आहे. तुम्हाला ग्राफ एक्सप्लेन केला जाईल, व्ही बाय आयचा ग्राफ, त्याच्यामध्ये काय straight line passing through origin, slope is equal to resistance, हे एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. किर्चॉफ्स लॉ मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे KCL, sum of current at junction is equal to 0 आणि KCL काय? Sum of potential differences in closed loop is equal to 0, बरोबर. सो हा एक पॉईंट करून जा. Wheatstone bridge with definition, formula करूनच जा, एनी how करून जा, काहीही होऊ द्या. Use to find unknown resistance, balance condition, copy करून घेऊन जाऊ नका, पाठ करा, घोकंपट्टी करा, लक्षात घ्या, काहीही करा, पण ह्या जे 4-5 पॉईंट्स मी तुम्हाला सांगते डबल टिब्बल स्टारवाले आहेत, सो याच्यावरती मेनली फोकस करा. ओके, व्हीटस्टोन ब्रिज स्किप करू नका. ड्रिफ्ट व्हेलॉसिटी एक करणं गरजेचं आहे. Average velocity of electron in conductor is a drift velocity. पुढचं काय आहे? बायोट सवार्ट लॉ, हा लॉसुद्धा करून जा. Magnetic field due to current element, मी शॉर्टमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करते. शॉर्टमध्ये तुम्ही काय लिहू शकता हे तुम्हाला सांगते. तुम्हाला आयडिया आहे, मी टॉपिक सांगते, तुम्ही टॉपिक नोट करून घ्या, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही स्टडी करू शकता. आणि जर तुम्हाला याच्या डिटेल नोट्स देखील हवे असतील तर आपल्या पेजला सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि हो, आपला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे 7774959823, या कॉन्टॅक्टवरती, या नंबरवरती संपर्क करा. आमची टीम तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स देखील प्रोव्हाइड करेल. किंवा आत्ताच जा YD बाबा म्हणून सर्च करा इंस्टाग्रामला, आपल्या इन्स्टा IDला फॉलो करा, ऑलरेडी व्हिडिओज अपलोडेड आहेत, कमेंट करा, तुम्हाला ॲटोमॅटिक PDF DMमध्ये भेटून जाईल. सो YD बाबा म्हणून आपलं पेज आहे, तिथेही जाऊन तुम्ही फॉलो करू शकता.
नेक्स्ट कोणता important topic? Ampere circuital law. Okay, हा पॉईंट देखील करून जा. फ्लेमिंग्ज लेफ्ट हँड रूल आणि फ्लेमिंग्ज राईट हँड रूल हे दोन्ही गोष्टी देखील तुम्ही करून जा. ओके, थंब काय शो करतो फ्लेमिंग लेफ्ट हँड रूलमध्ये? फोर्स, बरोबर. फोर फिंगर काय करते? Magnetic field. Middle finger काय करते? करंट. आणि फ्लेमिंग राईट हँड रूलमध्ये काय? थंब काय करतो? फक्त मोशन. फोर फिंगर काय करते? मॅग्नेटिक फील्ड. आणि मिडल फिंगर काय करते? Induced current. So ह्या गोष्टी शॉर्टमध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला इझिली लिहिता येतं. दुसरा कोणता? फॅरेडेज लॉ, 100% करून जा. Okay, hi Sameer. Faraday's law, induced EMF is proportional to rate of change of magnetic flux. Okay, induced law देखील तुम्ही करून जा. लेन्झ लॉ, लेन्झ लॉ सुद्धा स्किप करू नका. लॉ करा इन the sense काय, लॉमध्ये त्याचं जे स्टेटमेंट आहे, स्टेटमेंट करणं गरजेचं आहे, फॉर्म्युला करणं गरजेचं आहे, डायग्राम असेल तर डायग्राम ऑर लिटल एक्सप्लेनेशन, एवढं करणं गरजेचं आहे. नेक्स्ट काय? AC generator converts mechanical energy into electrical energy based on electromagnetic induction. AC generator diagram करून जा. ट्रान्सफॉर्मर आहे, device to increase or decrease AC voltage. Transformer, Lenz formula, ray diagram. Ray diagram star mark आहे, स्टार करून घ्या रे डायग्रामला, रे डायग्राम करून जा. Convex lens, concave lens, okay, करणं 100% गरजेचं आहे. Total internal reflection, okay, when light travels from denser to rare medium and angle is greater than critical angle. So total internal reflection, interference, Young's double slit, Young's double slit, okay, आणि photo electric effect. Photo electric effect सुद्धा स्टार मार्कचा क्वेश्चन आहे, सो हा क्वेश्चन सुद्धा करून जा. ओके, फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये काय? Emission of electron when light falls on metal surface. Graph shows threshold frequency, बरोबर. आईन्स्टाईन इक्वेशन, आईन्स्टाईन इक्वेशन काय? E is equal to HF is equal to W plus KE. Einstein equation सुद्धा करून जा. Bohr's model, electron revolve in fix circular orbit with quantized energy. ते नेक्स्ट टॉपिक काय तुमचा? Nuclear fission. Okay, heavy nucleus split into smaller nuclei. Example काय? युरॅनियम मायनस युरॅनियम 235 हे त्याचं काय आहे? एक्झाम्पल आहे. ओके, न्यूक्लिअर फिजन आणि न्यूक्लिअर फ्युजनमधला तुम्हाला डिफरन्ससुद्धा विचारू शकतात. सो याच्या डेफिनेशन, एक्झाम्पल करून जा. Okay, binding energy and mass defect. Mass defect म्हणजे काय? Difference between actual mass and sum of nucleon masses. आणि बाइंडिंग एनर्जी म्हणजे काय? Energy required to separate nucleus, E is equal to mc square. So ह्या गोष्टीसुद्धा करून जा. डिफरन्स बिटवीन डिफरन्स किंवा conductor versus semiconductor versus insulator.
हे गोष्टी करून जा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादी डेफिनेशन करताय, डेफिनेशन, एक्झाम्पल आणि फॉर्म्युला जर करताय आणि डायग्राम जर करताय तर ॲटोमॅटिकली तुम्ही डिफरन्समध्ये तो प्रश्न विचारू, डेफिनेशनमध्ये विचारू, डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये विचारू, 3 ते 4 प्रकारचे प्रश्न तुम्ही एका वेळेस कंटिन्यू करत आहात. ओके, सो डेफिनेशन्सवरती फोकस करा. फाईन. ओके, सो आपण ऑलमोस्ट फिजिक्सचे बऱ्यापैकी क्वेश्चन कव्हर केलेले आहेत. जसं की मी एकदा शॉर्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळे क्वेश्चन सांगते. जसं की पहिला होता आपला state Coulomb's law and write its formula. Second होतं define electric field and electric field intensity. पुढचं काय, derive expression for electric potential due to point charge. लिहून घ्या मित्रांनो, मी परत एकदा सांगते तुम्हाला, derive expression for electric potential due to point charge. Okay, next काय आहे, what is capacitance, derive formula for parallel plate capacitor. Okay, next काय आहे, explain combination of capacitor series and parallel. Me just तुम्हाला क्वेश्चन सांगतेय, एक्सप्लेनेशन देत नाहीये. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, फक्त क्वेश्चन नोट करा. तुम्ही ऑलरेडी 12चे स्टुडंट आहात, तुम्हाला प्रत्येक टॉपिक नोन आहे. ओके, लास्ट मोमेंटला त्या टॉपिकचं काय काय स्टडी करायचं याची शॉर्ट ट्रिक मी ऑलरेडी तुम्हाला दिली आहे. डेफिनेशन, फॉर्म्युला, एक्झाम्पल आणि डायग्राम, 4 गोष्टी करून जा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. ओके, नेक्स्ट काय आहे, explain combination of capacitor. I think हा क्वेश्चन झालाय. State and prove Ohm's law, हा क्वेश्चन तुम्हाला विचारू शकता. दुसरं काय, draw VI graph from Ohm's law. Okay, next काय, state Kirchhoff's current and voltage law. Okay, पुढचं काय आहे, explain Wheatstone bridge and its balance condition. Hope so तुम्ही नोट केला असेल. नेक्स्ट आहे derive expression for drift velocity. हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. State and explain Biot Savart's law. Okay, next question आहे एक्सप्लेन अँपियर सर्किट, एक minute, okay sorry, next question आहे आपला state Fleming's left hand rule. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला state Fleming's right hand rule. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला एक्सप्लेन अँपियर सर्क्युच्युअल लॉ. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे आपला फॅरेडेज लॉ. फॅरेडेज लॉमध्ये तुम्हाला क्वेश्चन कसा विचारला जाऊ शकतो, state Faraday's law of electromagnetic induction, अशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट आहे एक्सप्लेन लेन्झ लॉ, लेन्झ लॉचं सुद्धा करून जा. नेक्स्ट आहे describe construction and working of AC generator.
ओके, नेक्स्ट आहे एक्सप्लेन वर्किंग ऑफ ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मरचं वर्किंग, तिथे तुम्हाला डायग्रामसुद्धा येणं गरजेचं आहे. Derive lens formula, direct expression तुम्हाला तिथं लिहिणं गरजेचं आहे, फक्त फॉर्म्युला लिहून चालणार नाही. पुढचं काय? Draw ray diagram for convex and concave lens. खूप IMP question आहे गाईज. नेक्स्ट काय? Explain total internal reflection. Next question आहे आपला, what is interference of light, state its conditions. Next आहे आपला explain Young's double slit experiment. Okay, next आहे आपला explain photo electric effect with graph. Photo electric effect पुन्हा एकदा सांगते, डबल स्टारचा क्वेश्चन आहे, कंपल्सरी करून जा. State Einstein photo electric equation. Next आहे तुमचं एक्सप्लेन बोर्स ॲटॉमिक मॉडेल. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप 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 जास्त महत्त्वाचा. पुढचा आहे what is nuclear fission, give example. What is nuclear fusion, give example. Question with example तुम्हाला तिथे एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. Define binding energy and mass defect, हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आणि लास्ट तुमचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे compare conductor, semiconductor and insulator. मित्रांनो, ह्या क्वेश्चनबद्दल तुम्हाला सांगते, नाही तुम्हाला कंपॅरिझन आलं ना, तुम्हाला ॲटलिस्ट डेफिनेशन विचारणार, 100 आणि 1% विचारणार. सो हा क्वेश्चन स्किप करू नका. एक तर डिफरन्स विचारतील, कंपॅरिझन विचारतील, डेफिनेशन विचारतील किंवा एखादा स्पेसिफिक पॉईंट तुम्हाला एक्सप्लेन करायला विचारतील. सो हा बिलकुलसुद्धा स्किप करू नका. सो गाईज, आपण आज सर्व फिजिक्सचे इम्पॉर्टंट लास्ट मिनिट रिव्हिजनचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कव्हर केलेत. उद्या परत आपण भेटणार आहोत ह्याच टायमिंगला 6 वाजता. आणखी जे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊन मी उद्या पुन्हा येते. सो जे स्टुडंट नवीन आहेत त्यांनी पहिलं पेजला सबस्क्राईब करा, तुमच्या 12वीच्या सर्व मित्रांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या एक्झाममध्ये सपोर्ट होईल. बाकी जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर 7774959823 हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. या नंबरवरती कधीही कनेक्ट करा, आमची टीम तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल. सो गाईज, आजच्यासाठी एवढंच. भेटूयात उद्याच्या सेशनमध्ये, उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye, take care all of you.